कारण का गेल्या वर्षी माझी सर्वात मोठी शर्यत इथं मला पराभव झालेली, त्याच्यानंतर आज मला सर्वात मोठी शर्यत माझ्या बैलाने जिंकून दिलेली आहे त्या काशीनीच. आणि काशी हा काशी आहे, कारण का त्यांनी कमबॅक करून दाखवलेलं का काशी काशी आहे, काशीच्या पुढं कोण नाही आहे. आज माझ्या बैलाला तिसरा फेरा आहे, आज तिसऱ्या फेऱ्यामध्ये पण त्यांनी आज 2 नंबरची रेस केली, याचाच मला सर्वात मोठा आनंद आहे. खाली मान घालण्यामध्ये जो महाराष्ट्राचा बेताब बादशाह होता, अखंड हिंदुस्थानाचा, जे आमचे मित्र किरण शेठ राऊत यांचा लक्ष्यानंतर जो एकमेव खाली बैल मान घालून पळतो तो म्हणजे माझा काशी आहे. त्याच्या अंगावर जुकाड जर ठेवला तर त्याला शरद जितणे आणि राऊत कुटुंबासाठी त्याला पळणं आहे हे त्याला स्वतःला माहिती आहे. लखन 100% मुंबईला परत तुम्हाला दिसेल. पण कसं आहे त्यांचे
दादा, काशी पब्लिकने बोला पण आज त्याला आतून टाकला होता का?
कारण राऊत कुटुंब असं आहे की संघर्षाला लढणार आहे आणि तशीच माझी बैलंसुद्धा संघर्षातून उभी राहिलेली बैल आहेत. कारण आकाश राऊतने एकदा दोस्ती जर कोणाशी केली तर ती मरसपर्यंत दोस्ती टिकवणारा माणूस आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, खूप दिवसानंतर काशी मैदानाला आणि गुलाल घेतला, काय सांगाल आजच्या गुलाबद्दल?
खूप दिवसानंतर बैल मैदानाला आला, कारण का बैलाला आपल्या खरतूक झालता. खरतूकमध्ये बैलाला कमीत कमी मी स्वतः 2-2.5 महिने मैदानात होतो, बैल पण सुद्धा नव्हता.
ते तुम्ही
विषय असा झाला की बैलाला बैल घाटावरती जो 1 BHK फ्लॅटच्या मैदानाला पळाल्यानंतर काही ह्याच्यानंतर बैलाला आपल्याला लाळ झाली, म्हणजे खरतूक आला. खरतूक आल्यानंतर अक्षरशः असं सांगतो दोन्ही बैलांना असं मी स्वतः माझ्या कुठलीही कामं धंदे न ठेवता पूर्णपणे दिवसभर बैलांना टाईम देत होतो आणि बैलांची योग्य ती आम्ही अशी काळजी घेतली आणि आज तुम्ही बघताय त्याचं आम्हाला फळसुद्धा मिळालं. या 2 महिन्यानंतर, 2 ते 2.5 महिन्यानंतर आज बैलांनी जी चालू बैलं असतात, आज माझ्या बैलाला तिसरा फेरा आहे, आज तिसऱ्या फेऱ्यामध्ये पण त्यांनी आज 2 नंबरची रेस केली, याचाच मला सर्वात मोठा आनंद आहे. बैल सर्वीकडे दिसेल. आता आपल्या मुंबईला 1 महिना राहिलेला आहे, 1 महिना आपल्या मुंबईच्या सर्व शर्यती होतील, त्याच्यानंतर बैल घाटावर जाईल. तसंच माझा सुंदरसुद्धा 1 नंबरचा बैल आहे, त्याला पण कर्तुक झालेला, तर त्यानंतर पुढच्या शर्यतीला तो सुद्धा तुम्हाला मैदानात दिसेल.
दादा, बैल मैदानामध्ये नव्हता येत तर कसं वाटत मनाला?
मैदानाला बैल येत नव्हता तर मी मैदानाला येत पण नव्हतो. पहिली गोष्ट, शर्यती यूट्यूबला थोड्या बघितल्यानंतर काही लोक नावं वगैरे बघायचो, थोड्याफार शर्यती बघायचो, पण असं मन लागत नव्हतं. कारण का आपला बैल ज्या टायमाला स्वतः अड्ड्यात असतो त्या टायमाला जी मजा असते ती खूप वेगळी असते. आणि आज आमच्या गावाच्या बाजूला आम्ही गुलाल घेतलेला आहे, याचा सर्वात मोठा आनंद आहे. कारण का गेल्या वर्षी माझी सर्वात मोठी शर्यत इथं मला पराभव झालेली, त्याच्यानंतर आज मला सर्वात मोठी शर्यत माझ्या बैलाने जिंकून दिलेली आहे त्या काशीनीच. आणि काशी हा काशी आहे, कारण का त्यांनी कमबॅक करून दाखवलेलं आहे का काशी काशी आहे, काशीच्या पुढं कोण नाही आहे.
दादा, किती महिन्यानंतर गुलाल भेटला?
हा गुलाल बोलायला गेलं तर त्याचा वर्षातून गुलाल आहे.
हां,
1 वर्ष झाला बैलाला गुलाल नव्हता, कारण का बैल पळालाच नव्हता मेन गोष्ट. कारण बैलाला आजारपणामध्ये भरपूर वर्ष गेले बैलाचे. असे मोठमोठे दवाखाने केले, कर्नाटकवरून डॉक्टर आणले, त्याच्या पायाचा प्रॉब्लेम होता, पायाच्या प्रॉब्लेम नंतर कर्तुक झाला, तर आता बैल पूर्णपणे ओके.
बैल खूप स्ट्रगल करतो, याबद्दल काय सांगाल?
तो खरंच बादशाह आहे, तुम्हाला खोटी गोष्ट सांगत नाही. त्याला जर छकड्याला झुपला तर त्याला काहीच समजत नाही. पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, कारण पूर्ण संपूर्ण अड्ड्याला सुद्धा माहिती आहे, जे माझ्या बरोबरची जी गाडी होती ती सुद्धा एक नंबरात पळते. आज मित्रा तुम्हाला खरं सांगतो सर्वांना, या काशीचा असा रंगरूप आहे की त्याच्या अंगावर जुकाड जर ठेवला तर त्याला शरद जितणे आणि राऊत कुटुंबासाठी त्याला पळणं हे त्याला स्वतःला माहिती आहे. तर त्याच्यामुळे त्यांनी आज करून दाखवलेलं आणि सर्वात फार छान अशी शरद जिंकलेली आहे. त्याच्याबरोबर माझे मित्र आगराळीतले बंटी कोंडीरकर असतील, पंढरी भोईर असेल, संदेश भोईर असेल, यांचा योगी, या योगीबरोबर मला पळून आज योगी सुद्धा एक नंबरचा बैल आहे. आज कोण कोणाला एक नंबरचा बैल देत नाही, कारण का आपल्या बैलाला मुंबईत गुलाल सुद्धा नव्हता, कारण एक वर्ष त्याला पळवला नव्हता. योगी हा सतत गुलालामध्ये बैल आहे, पण काही समंजसपणाने आणि काही दोस्तीदारीपणाने त्यांनी एक नंबरचा बैल मला देऊन आज मी परत एक नंबर चांगली शर्यत केलेली आहे.
दादा, काशी पब्लिकने बोला पण आज त्याला आतून टाकला होता का?
असं काही नाही आहे, बैल आतून दोन्ही खांदे कुठूनही पळतो, पण कसं जसा जोड होईल तसा आपण पळवणार होतो, कारण योगी बैल हा पब्लिकचा बैल आहे.
हां,
योगी बैल पब्लिकचा असल्यामुळं काशी हा आतून चांगला पळेल मला असं वाटलं, त्याच्यामुळे आपण आतून पळवलं त्याला, चांगला पळाला आतून.
कारण गाडी जेव्हा जात होती तेव्हा सगळी बोलत होती काशी खूप दिवसांनी आले आणि आज पब्लिकने पळणार, आणि जेव्हा शरद आली तेव्हा आतून होता बैल.
सर्व लोक ज्या टायमाला मी खाली, मी तर वरती असतो, पण माझी मुलं सर्व सांगतात की ज्या टायमाला काशी सुटला त्या टायमाला त्याच्या पहिले सर्व लोक बोलत होती की डावी साईड लागेल, पण त्याच्यानंतर जेव्हा काशी सुटल्यानंतर सर्व पब्लिक बोलत गेला काशी, गेला काशी, कारण याच्यातच मला आनंद आहे.
हम्म.
कारण त्याच्या प्रत्येक शर्यतीला तो ज्या टायमाला सुटल्यानंतर सर्व पब्लिकच्या एकच तोंडात असतो की काशी गेला म्हणून, जिंकला म्हणून.
हम्म. दादा, काशी खाली मान घालून पळतो, त्याच्यामध्ये स्पीड जास्त लागतो काशीचा.
खाली मान घालण्यामध्ये जो महाराष्ट्राचा बेताब बादशाह होता, अखंड हिंदुस्थानाचा, जे आमचे मित्र किरण शेठ राऊत यांचा लक्ष्यानंतर जो एकमेव खाली बैल मान घालून पळतो तो म्हणजे माझा काशी आहे. आणि आमची सर्व मित्रमंडळी आहे आज आमच्याबरोबर बघतील तुम्ही, आज पूर्ण राऊत परिवार आहे, आमचा बबलू यादव असेल, आमची गोरेगावची टीम असेल, आमचा मिलिंद शेठ असेल माझा मित्र, माझे जितेश कालन असेल, आज किरण म्हात्रे असतील, आमचं भंगारपाडा ग्रुप असेल, आमचं पालेगाववाले असतील, सर्व आमचा एवढा मोठा ग्रुप आहे.
हम्म.
आज सर्व ग्रुपला वाटत होता आकाश शर्यतीमध्ये का नाहीत, पण कसं असतं आपलं एक दुःख असतात, कारण बैलाला जर इजा होत असेल आणि त्याला पळवून जर आपल्याला त्याचा आनंद भेटत असेल तर अतिशय चुकीचं आहे. बैल ज्या टायमाला बरा होईल आणि त्या टायमाला मैदानात आलेला आनंद असतो.
दादा, आजच्या आनंदाविषयी काय सांगाल, कारण की भरपूर दिवसानंतर आता काशी आला होता मैदानात.
आजचा आनंद असा झालेला आहे, भरपूर असा आनंद झालेला आहे, कारण का बैलाने एवढ्या दिवसातून शर्यत केली आणि मेन असा विषय की माझ्या गावच्या बाजूला शर्यती होत्या, गावच्या बाजूला शर्यत असून त्याच्यामध्ये आम्हाला भरपूर असा आनंद झाला. लागला माझा भाऊ संदीप, त्यांनी काय केला, घोड्यामध्ये त्याला झुपलेला, झुपल्यानंतर त्याला आम्ही, आमच्याकडे घोडा हा पहिल्यापासून आहे, राऊत खानदानीमध्ये आमच्या आजोबांपासून घोडा आहे, कारण घोड्यामध्ये टाकल्यानंतर बैल बराचसा असा त्याला शिस्त लागते, कारण दोन्ही बैलांमध्ये म्हणजे कधी कधी गाडी सुटूनही जाते, आपण पायी चालवायला लागलो तर, पावंडा चालवायला लागलो तर, कारण घोड्याची जी लगाम असते, जी रहीम असते, त्याच्यामध्ये कंट्रोल असते, ती स्टेअरिंग असते.
हां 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 हां.
जशी आपल्या गाडीची कशी स्टेअरिंग असते, ती घोड्याची ती स्टेअरिंग असते. तर त्याच्यामुळे चांगला फरक पडतो घोड्यामध्ये बैल चालवल्याने. आणि चांगली त्याचा आम्ही चांगला सराव केला, पण जास्त पण त्याला मी फेरे टाकले नाही. आज तिसरी डायरेक्ट शरद आहे त्याची.
हां.
2 फेरे झाल्यानंतर डायरेक्ट तिसरी शरद आहे.
कोणामध्ये दोन फेरे टाकले दादा?
2 फेरे एक आमच्या मिलिंद शेटच्या तेजामध्ये टाकले आणि दुसरे आमचे नाना घाटवळ बदलापूरवाले त्यांच्या जपानमध्ये टाकलेला.
हं. आणि आजच्या स्पीडबद्दल काय सांगाल काशीच्या?
आजचा स्पीड सर्वात चांगला लागला, कारण का जेव्हा मुंबई जेव्हा घाटावर जेव्हा बैल पळतो तेव्हा आतूनच पळालेले बरेच वेळेस.
हां.
आणि मला याची खात्री आहे की तो आतून पळाल्यानंतर तो 2 उड्या जास्तच पळतो, आतून चांगला पळतो तो.
हं.
आणि मुंबईमध्ये फर्स्ट टाइम त्याची शरद आहे की आतून पळालाय.
हां.
आम्ही रिस्क घेतली की जाऊ दे पळवा म्हणून, की आतून चांगलाच पळाला तो.
याच्यानंतर पब्लिकमध्ये दिसेल का नाही पलताना?
पब्लिक ओरिजिनल पब्लिकचाच बैल आहे. ज्या टायमाला मुंबईमध्ये जी डावीनी बैल पळत होती, ज्या टायमाला मुंबईमध्ये डावीमधली एकमेव असा बैल आहे की मध्येपर्यंत हातात धरून पळायला लागायचा.
हां.
ज्या टायमाला त्याला दुखापत नव्हती 2 वर्षापूर्वी, मध्येपर्यंत बैलाला सुचून नव्हता देत तो, मध्येपर्यंत त्याला हातात धरून पळायला लागायचा डाव्या रस्त्यातून.
हां. तर बैल संघर्ष खूप करतो आता.
संघर्षातूनच, कारण राऊत कुटुंब असं आहे की संघर्षाला लढणार आहे, आणि तशीच माझी बैलंसुद्धा संघर्षातून उभी राहिलेली बैल आहेत.
हं.
आणि त्यांचा आणि आमचा नाता हे माझे भाऊच आहेत एक प्रकारे. आज आमची पूर्ण फॅमिली असेल ती सर्व बैलांना जीव लावते. ज्या टायमाला दोन्ही बैल आजारी पडल्यानंतर संपूर्ण आमची फॅमिली अशी एकदम भावनिक झालती, कारण का बैलांचं अतिशय दुःख आहे, बैलांना अतिशय दुःख होत होतं, कारण का आम्ही एक शेतकऱ्याची मुलं आहोत आणि त्या आम्हाला बैलांची आम्हाला जाण आहे की त्यांना एवढा वेदना होत असतील त्या टायमाला आम्हालाही सुद्धा आमच्या मनाला वेदना होतात.
हं.
संकटाच्या सामोरे म्हणजे बैलांना आपल्याला माहीत होतं, आपले जे सिंग डॉक्टर आहेत अतिशय चांगले डॉक्टर आहेत.
हां.
सिंग डॉक्टर आल्यानंतर बैलांनी 2 दिवसानंतर खाना चालू केला, म्हणजे खायला चालू केला. त्यानंतर बैल फार अशी रिकव्हरी झाली. घरच्यांनी सुद्धा असं बोलले की आपली बैल आहेत ती चांगलीच बैलं पळणार आहेत आणि ती जिद्दीवान बैल आहेत, ती दोन्ही बैलं लवकरात लवकर बरी होतील आणि तशीच बैल आपली बरी झालेली आहेत.
कारण की आता आजारातून बैल उठल्यावर लवकर तो स्पीड लावत नाही, पण काशीने त्यापेक्षा जास्त स्पीड लावला.
मी सांगितलं मगाशीच तेच ना की त्याच्या अंगावर जर जुकाड ठेवला तर त्याला स्वतःला त्याची सूद नसते, त्याला तुटू दे मुटू दे, त्याला काहीच त्याचा फरक नसतो. मला फक्त पळणं त्याला एवढंच माहिती आहे.
दादा सुंदर कधी दिसणार मैदानात?
सुंदर पुढच्या मैदानात तुम्हाला दिसेल, तो तर माझा एक हुकमाचा एक्का आहे.
हां.
आज तो नाही तर थोडी कमी भासते, तो असता तर अजून मोठी चांगली शर्यत केली असती मी. तो पुढच्या अड्ड्यामध्ये तुम्हाला तो पण सुद्धा दिसेल.
दादा त्याची तब्येत ठीक आहे का आता?
त्याची तब्येत ह्याच्यापेक्षा डबल आहे तयारीला, पण बैलाला काय झालंय थोडं आतून इन्फेक्शन आहे, त्याच्यामुळे आतून इन्फेक्शन असल्यामुळे थोडा रिकवर व्हायला टाइम गेलाय.
हां. हां.
पण ह्याच्या 2-4 दिवसात त्याला फेरे काढून परत एकदा तो पण सज्ज होईल मैदानात. 1 मेच्या मैदानात सर्वात मोठी शर्यत करू.
दादा घरची गाडी कधी दिसेल पलताना आपल्याला?
1 मेला पळवीन घरची गाडी परत.
1 मेला का?
हो, गेल्या वर्षी माझ्या उसाटण्याला, माझी उसाटण्या कमिटी आहे, ही सुद्धा माझ्या एकदम घरच्यासारखी कमिटी आहे. त्यांच्या मैदानामध्ये मी 1 नंबरची गेल्या वर्षी शर्यत केली होती. त्या टायमाला मला बाईकसुद्धा मिळालेली, माझ्या घरचीच गाडी स्वतःची. पुढच्या या वर्षी 1 मेला पण माझी घरचीच गाडी स्वतःची पळवेल.
दा, घरची गाडी दोन साईडनं पळते ना?
घरची गाडी दोन्ही साईडून पळेल, पण सुंदरला आपण जास्त करून सुंदर आतून पळतो, डाव्या रस्त्यातून, उजव्या रस्त्यातून पब्लिकनी कमी पळतो, म्हणजे असा विषय नाही तर घरची पण गाडी पळेल चांगली.
हां. दा, तुम्ही मध्ये लखनचं नियोजन केला होता, परत दिसणार का मुंबईला आपल्याला?
लखन 100% मुंबईला परत तुम्हाला दिसेल, पण कसं आहे, त्यांच्या इकडून जे जे मैदानं चालू असतात त्याच्यामध्ये ते बिझी लोक आहेत, कारण का प्रत्येकाला त्याचा खेळ प्यारा असतो. जसा आपल्याला मुंबईचा आहे तसा त्यांनाही त्यांचा खेळसुद्धा प्यारा आहे. त्याच्यासाठी लखन आपला मागच्याच ह्याच अड्ड्याला येणार होता, पण त्यांच्या इथं काही मैदान असल्यामुळे लखन कॅन्सल झाला, पण पुढच्या अड्ड्यामध्ये लखन तुम्हाला दिसेल.
तर तुमचे संबंध कसे आहेत?
लखन आणि आमचे संबंध खूप चांगले आहेत, कारण आकाश राऊतने एकदा दोस्ती जर कोणाशी केली तर ती मरसपर्यंत दोस्ती टिकवणारा माणूस आहे, एवढं मी सगळ्यांना सांगतो. कारण का एखाद्याशी दोस्ती करायची कामापुरती आणि नंतर त्याला विसरायचा, त्यातला मी नाही आहे.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.